नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना २ मोठ्या भेटवस्तू. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करू, व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर असून दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना २ मोठ्या भेटवस्तू मिळू शकतात. दिवाळीपूर्वी वेतन आयोगाच्या स्थापनेची प्रतीक्षा संपणार असल्याचे सांगण्यात येत असून सरकार महागाई भत्त्यातही वाढ जाहीर करू शकते, असेही वृत्त समोर येत आहे. या दोन्ही घोषणा ऑक्टोबर महिन्यात होण्याची अपेक्षा असून जर असे झालेच तर त्याचा फायदा कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे. ऑल इंडिया रेल्वे एम्प्लॉईज फेडरेशनचे वेतन आयोगाच्या स्थापनेच्या मागणीसाठी 19 सप्टेंबर रोजी देशव्यापी निदर्शने करण्याचाही इशारा दिला आहे. त्याच अनुषंगाने शिष्टमंडळाला आश्वासन दिले आहे की आयोग लवकरच जाहीर केला जाईल. जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित करण्यासाठी पेन्शन सचिवांसोबत तत्काळ बैठक आयोजित करण्यात आली असून अनुकंपा नियुक्त्या वाढवणे, कर्मचाऱ्यांच्या कॅडरचा आढावा घेणे आणि नियमित JCM बैठका सुनिश्चित करणे यासारख्या इतर बाबी देखील बैठकीत उपस्थित करण्यात आलेल्या आहेत. शिष्टमंडळाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रमुख मागण्यांसह एक सविस्तर निवेदन देखील सादर केले आहे. लवकरच कर्मचाऱ्यांना एक मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे.